नमस्कार. Dadasaheb Phalke आंतरराष्ट्रीय सिने अवॉर्ड पुरस्कार 2024 यावर्षी ग्रँड शेरेटॉन 4 पॉईंट विमाननगर येथे करण्यात येत आहे. यावेळी रजा मुराद यांना आपण जीवनगौरव दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करीत आहोत. तसेच सत्यशोधक ही महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरील आधारित सत्यकथा याला आपण सर्वोत्कृष्ट चित्रपट या पुरस्काराने सन्मानित करीत आहोत.
कार्यक्रम कधी आहे काय?
सदर कार्यक्रम हा 16 मार्च रोजी दुपारी 12 ते 3 यावेळेस आयोजित करण्यात आलेला आहे.
कोण कोण आमंत्रित आहेत सर?
यावेळी महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, तृप्तीताई देसाई तसेच पुणे व चित्रपट क्षेत्रातील अनेक कलाकार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
अवॉर्डचे कितवे वर्ष आहे?
सदर अवॉर्डचे हे तिसरे वर्ष आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.